एक्झिक्युटिव्ह ही दिसणार.
ठीक आहे.
हां.
हॅलो.
अरे अरे अरे.
फिल्मिंगचं ते काय करूया? कधी आणलं?
पहिले लॅमिनेशन कर आणि बाद मग किती काय स्विच चालू करा आणि इग्निशन जाते वा.
नहीं नहीं, ये गाड़ी को करतो तू.
हां.
बॉटल ग्रीन आहे ना ती?
ती बॉटल ग्रीन 50 आणि ती चारकोल 50.
चारकोल 50 आणि बॉटल ग्रीन 50. कितीला बसणार ते फायनल?
3000 गरवारे इंटरनॅशनल आणि रेग्युलर क्वालिटी घेतला की 2500. रेग्युलर म्हणजे गरवारे, ती पण गरवारीच येत्या, ती गरवारे इंटरनॅशनल आहे.
हां, गरवारे इंटरनॅशनल 3000 आणि गरवारे फक्त इंटरनॅशनलच घेणार. 1 इयर वॉरंटी काय, किती वॉरंटी आहे?
ती एक वर्ष असतेच कंपनी. कुठली गाडी केली आहे?
तीच केली आहे हलका.
अल्काजाज केली ना?
रेट फक्त व्यवस्थित लावा.
काय विषय काय विषय नाही, रेटचं काय टेन्शन घेऊ नका.
हां. हां, चालते चालते, बघतो मग. हां, चारकोलमध्ये हे करायला पाहिजे.
साहेब त्यातला कलर कुठला करायचा बघा.
कशामध्ये?
फिल्मिंगचा.
कोणता करूया तुमच्या इथे बघा.
एक्झिक्युटिव्ह जर म्हणला, काचेला मॅच जर म्हणला, म्हणजे शक्यतो तुम्हाला कोण अडवणार नाही या हिशोबानं, तर मग चारकोल करा.
हां हां
हे कसं होतंय, साईडने जरी गाडी गेली तर काच हिरवी दिसत्या, म्हणजे काचेला फिल्मिंग आहे.
हां हां.
आणि तो कलर कसा माहितीये काय, काचेला बरोबर मॅच करून घेतोय, म्हणजे कळत नाही ट्रॅफिक किंवा फिल्मिंग आहे का नाही. आणि त्यात तुम्हाला कुलिंगला पण फरक पडणार.
मगाशी दाखवलं ना.
एक्झिक्युटिव्हच्या हिशोबाने ते कलर बेस्ट आहे चारकोल.
चारकोल का?
मग तुम्हाला जर आवडत असेल बॉटल ग्रीन तर टाका, काय अडचण नाही. काय व्हाईट कलर आहे त्यामुळे दोन्ही सूट होतात हे, पण काचेला फिल्मिंग असं कळणार.
कोणता? हां, तसं कळणार नाही.
आता याला आम्ही झेड ब्लॅक मारवलंय, ते म्हणलं मला मारून दे, माझे बघतो काय असेल ते फाईन. आता ते काढाले आणि ही झेड ब्लॅक मारवली पूर्ण डार्क, मग आतनं मग दिसत नाही आणि बाहेरचं पण दिसत नाही.
हां, नाही तसलं नको पाहिजे.
एवढं असलं
त्याला चालतंय, आहे ते क्लिअर सांगू.
नाही नाही, चारकोल चांगलं का? चारकोल म्हणताय तुम्ही? ते चारकोल आहे इंटरनॅशनल नाही का?
हा, चारकोल 50 ते इंटरनॅशनल की तो रोल मधलाच आहे, तो रोल मधला काढलाय बघा पलीकडे. ते काय तर हे असते साहेब, त्या प्रिंट असत्या गरवारे इंटरनॅशनल म्हणून असते त्यावर.
हां हां.
प्रत्येक रोल मध्ये येते ते 2-3 प्रिंट येतात त्याला. आहे
बघा ह्याचं किती देणार रेट फायनल? आमचा माणूस करतोय तिथं रेट जरा जास्त.
पडदे दाखवा बरं पडदे.
पडद्याचा क्वालिटी दाखवतो तुला.
पडदे मारूया आपलं सगळं.
पडदे 6 पीस आणि 8 पीस. ही क्वालिटी येणार, फिटिंग तसं होणार, स्लायडिंग परमनंट होणार. खालच्या पट्ट्या येतात त्या ॲल्युमिनियमच्या येतात. आता तुमच्याकडला 6 पीस जर घेतला 4800 आणि जर 8 पीस घेतला तर 6200. 5800 MRP 6 पीसचे आहे आणि 7700 MRP 8 पीसचे.
मग ते मोटर्स कुठलं येतं?
मोहिते कोल्हापूर, कोल्हापूर आणि पुणे. त्यांचं मेन आहे ते पुण्यात आहे. सगळ्यात जुनी कंपनी, जेव्हा फिल्मिंगला बंदी आली की नाही दिल्ली रेप केसला, तेव्हापासून त्यांनी जर चालू केल्यात आत्तापर्यंत आहेत ते.
हो हो.
म्हणजे 11, 10-12 वर्ष होऊन गेले.
ती एकच क्वालिटी येते का?
आपण एकच ठेवतो, येतात तर भरपूर क्वालिटी, आपण एकच ठेवतो पहिल्यापासून. कसं काम
बॉटल ग्रीन काय एवढं क्लिअरिटी येणार नाही म्हणताय का? हा लावून बघितला होता का आपण? हां, बॉटल ग्रीन आपण हा लावला होता ना?
हां
तर त्याचं किती लावताय सांगा रेट व्यवस्थित सांगा.
फायनल तुम्हाला साहेब 2800 करून देईल.
काय तर कमी करायचं
नाही, गरवारे इंटरनॅशनल आहे, तुमच्या काचा वाढत्यात.
आमच्या क्रेटाला त्यांनी किती
क्रेटाला स्वस्त आहे. हीच तुम्ही क्रेटाला जर मारला तर 2200 रुपये, 2200 रुपये.
2000 रुपये घेतले. 2000 क्रेटाला गरवारे इंटरनॅशनल म्हणूनच म्हटलं ते
तर ही मारला असला तर हा, पण याच्यामध्ये रेट फरक पडत नाही.
2200 रुपये घ्या आपलं, त्यात आपलं नाही.
नाही, 2200 ही गाडी होत नाही साहेब. सगळ्या मोठ्या गाडीत मग एर्टिगा म्हणला, ही म्हणला तर सेम आपण 2800 रुपये घेतो फायनल.
त्यांनी कमी करून दिलं ते.
नाही दिला असेल त्याने, पण आपल्याकडे तेवढं नाही होणार.
आता हे बघा व्यवस्थित लावा जरा काय आम्हाला आम्ही एवढ्या लांब आलोय कराडला. कराडच बी आहेत की भरपूर आता.
तुम्ही कोणाचा रेफरन्स ना आलाय की नाही त्या हिशोबाने काम पण होणार ना. तुमची गाडी बघून दुसरी गाडी आपल्याकडे यायला पाहिजे परत.
तेच ते काम व्यवस्थित होणं महत्वाचं आहे.
आणि प्रत्येक मारणारा वेगळा घेत असतो, प्रत्येक फिटरा वेगळा घेत असतो, ज्याच्या क्वालिटीवर कामावरती आहे सगळं.
आमच्या दुकानातलं कसं आहे माहिती का, ते आता सेपरेट ते फिल्मिंगला म्हणजे फिल्मिंगलाच आहे.
कुठले आहेत ते?
आता आहेत ते आहे इथलेच सांगितलं हरिपूर रोडचे.
कुठे?
फिल्मिंगला किती वेळ लागतो या कामात, 2 दिवस लागतो. ते पण अर्धा तिकडे तिकडे आहे.
बल मिळेल का गाडी लाईट?
फक्त व्हाईट पाहिजे काय आपला येलोइश?
टायमिंग लॅमिनेशन म्हणतो सवय.
व्हाईट व्हाईट आतला इको इको
व्हाईट म्हणजे गाडी कुठली? हा, हेडलाईट मिळेल.
हेडलाईट.
मिंडाचा 90 वॅटमध्ये आहे, 2 वर्ष वॉरंटी, 4800ला बसतोय.
तुला
4800, 2 वर्ष वॉरंटी, मिंडाचा ओरिजिनल. त्यातमध्ये 150 वॅटमध्ये आहे, तो 4.5ला बसेल, पण 1 वर्ष वॉरंटी.
नाही, रेग्युलर मध्ये साधे. त्याला ते हे
येलोइश येलोइश म्हणला की तुम्हाला मग नुसतं बल आहे तसं 55 घेतला तर 100 रुपयाला बल बसतोय रूट्सचा.
55 9 हजार जास्त वाटतं पाहिजे.
ते कटआउट टाकायला लागेल, कटआउट टाकायला लागेल.
90 90 100 हाय त्याला चालणार नाही.
सारखं बल उडणार,
हो.
तुम्ही सारखं बल बदलणार.
फिटिंग करताना फक्त व्यवस्थित करा.
त्याच्यापेक्षा काय करा मग त्याला, हे बघा, 220, 220, 220, 1100 आणि 180, टोटल 1700 पर्यंत जातो, 1720.
हां.
त्यात तुम्हाला दोन बल देणार. म्हणजे तुम्ही 90 100 म्हटलं की 90 100, 130 100 म्हटलं की 130 100. त्याला वायरिंग लूम येणार पूर्ण, कटआउट वगैरे सगळं, आणि आपले फिटिंग चार्ज 1720 पर्यंत येतो येलोइश बल.
हो.
मग तुम्ही 90 100 म्हणलं की 90 100.
तर उजेड कसला पडणार? व्हाईट का लाल का जास्त हाय आहे तो हाय जास्त व्हाईटचा घालून फायदा नाही जाणार.
आहेतच आहे त्याच्यामध्ये, फक्त जास्त बॅटरी लोड होतं ना डायरेक्ट. त्यासाठी मध्ये 90 मोबाईल टाकला, त्याला कटआउट आम्ही टाकतोय ना, पूर्ण वायरिंग लूम येतोय स्पेशल. म्हणजे बॅटरीला पाहिजे तेवढे देणार वोल्ट आणि आपल्या बरोबर जास्त देणार.
हे म्हणायचं हे काय?
ते हाफ साईज नायलॉन दोऱ्यामध्ये 850 रुपये आणि पलीकडचं आहे ना ते बेज कलरचं, ते घेतला की 1100 रुपये सिंगल. आणि ते पण सिंगलच आहे, पण ते हाफ साईज आहे आणि ते फुल साईज आहे.
काय फरक आहे?
हाफ साईज आहे ते, म्हणजे फुल बसतंय, पण साईडचं बॉर्डर आहे की नाही, हा साईड साईज कमी येते. हा हा साईडचं कमी येते, पण ते इम्पोर्टेड क्वालिटी आहे.
ही साईडची कधी ही गरम होणार
नाही होत, लाकूड आहे ते, प्युअर लाकूड आहे ते.
कारण का इकोला काय भानगड आहे?
त्याला फक्त कलर मारलाय.
इकोला काय भानगड आहे? मशीन खालीच आहे.
मग हे घ्या, इकोला पाहिजे ना तुम्हाला, हे घ्या, कारण ते लय मोठं होणार इकोला. पण इकोला तुमचं हे पण आहे ना, अक्कन शीट आहे, मग ते बांधायला लागणार.
बल्ब द्या मग आपला साधा.
हां.
साधा रेग्युलर बल्ब द्या.
हां.
काय नवीन गाडी आहे, बिनकाम परत त्यांचं आणि वायरिंग केलं ते केलं.
वायरिंग कटच होत नाही हो. वायरिंग लूम टाकला, त्या वायरिंग लूम सॉकेट असते, त्याला आमचा बल्ब बसला आणि फक्त बॅटरी पॉझिटिव्ह निगेटिव्ह तेवढं असते आणि कटआउट पण सॉकेट असते. 90-100 टाका ना, बास होते, सफिशियंट आहे तेवढं.
दुसरं त्याला बारकं हॅलोजन जोडले की दुसरं.
नाही काय चालू काय करू?
रेग्युलर द्या मग.
नुसता 55चा कंपनीचा कसा?
कंपनीचं द्या.
7 55 90 रुपये, 100 पण नाही, 90. एकच देऊ का दोन देऊ?
एकच द्या, एक गेला, एकच गेला.
एक आहे.
तो बसतो ना गाडी समोर आहे का आणू गाडी.
हॅलो,
कराड.
तुमचं तुमचं
इथं पेशंट घेऊन आलो. ठीक आहे.
भात मग ऑनलाईन मारू का हो? तुम्ही काय तुम्ही मारताय ऑनलाईन?
हो. परत नाही कुठं.
सर ऑनलाईन पेमेंटमुळं
80 चालते का?
नाही पडत काय मला माहिती काय नाही.
बरं मग करा काय ऑनलाईन मारा.
ऑनलाईन मारू 10 रुपये.